आपली मनी नाही राहिली. सात कुत्र्यांनी गोल मारली. पिलांना आणते. म्हणू म्हणू म्हणू
का ग? हा? अगो बाया, कसं काय कमी येईल?
सात कुत्र्यांनी गोल मारली रात्री.
कवा?
जसे लेकरं असतं त्याच्यापाशी ठेव.
तिकडं कुठं आलते कशाला?
रस्त्यावरचे कुत्र्यांनी मारली.
तिला?
पिलं आहे ते घरात.
अगो बाया, अजून एक.
नेलंय मांजर.
अजून एक पिल्लू कुठं आहे?
ते दूध प्यायला लागलं.
मांजर कुठे आहे आणखी?
आईला आहे का ठाऊक?
आईला रात्री हाका मार म्हणत होती, माझ्या डोळ्यासमोर गेली होती हिला.
कुत्र्यानं घोल मारले.
सात कुत्रे होते.
कुठं होते ग?
इकडे पडले होते बुरुडाच्या इकडे,
हा, कुठं?
बुरुडाच्या इकडे.
म्हणा. बघ मम्मी, जीप पण खाल्ली कुत्र्याने ते बघ.
चार आहे ते. चार आहे ते.
तिकडं कशी काय तू गेलती होय त्याची?
माझे मामी इकडे बघा कुठे शिरले, कुठे शिरायला लागला.
अगं रात्री मी बसली होती, बारा वाजता तसं झालंय.
कुत्र्यानं घोल मारले.
हा.
धरायला पण.
ते बघ काळ्या.
ठेव
थांबा दोन मिनिटं. कडक आकडलं इथे किती
ठेव. हे कोण हे म्हणे हे आपले हे
गोड लागलं तर
काय तुझ्या मुळाची बाहेर आली नाही तर मी काही करू देते तिला.
सर. हम्म आम्ही बावळा टाका कुठं लागलं नेमकं बघायचं
गबस
त्या आळ्या बाहेर पडत असते त्या तशा.
राव.
चल.
पिशवीत नाही आहे एखाद्या. काय ग?
पोराला टाकून देऊ नको आय, पुरू दे तिला. कुत्र्यानं गोट मारले राहते, सात कुत्रे होते.
इकडे इकडे चाललो ना तिकडे. तिथं टाकू नको, वास येईल. खवळत्याली ग, खवळत्याली. म्हणून बाय दूध पिएंगे हम तो, दूध पिएंगे. मगरी तो लई हम दूध पिएंगे.